तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, आपल्या हातून होत असलेल्या चुका ओळखा, संकट येणं ताबडतोब कमी होईल. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या हातून काय चूक होते म्हणून सारखी संकटं येतात. मानवी जीवन म्हणजे सुखदुःखाचा एक अनोखा संगम. या जीवनाच्या प्रवासात कधी शांत सुखद क्षण येतात तर कधी अचानक वादळं उठतात, ज्याला आपण संकट म्हणतो. मनात सारखा एकच प्रश्न येतो, माझ्या हातून अशी कोणती चूक झाली आहे ज्यामुळे ही संकटांची मालिका माझ्या वाट्याला येत आहे? हा प्रश्न केवळ एका व्यक्तीचा नसून तो शतकानुशतके मानवाला सतावणारा एक गहन विचार आहे. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला केवळ भौतिक जगात नव्हे तर श्रद्धा, विश्वास आणि अध्यात्माच्या खोल समुद्रात डुबकी मारावी लागेल. अनेकदा आपण संकटांकडे एक शिक्षा म्हणून पाहतो, जणू काही आपल्या चुकांचा हिशेब चुकता करण्यासाठी ही संकटे ईश्वराने पाठवली आहेत. हा दृष्टिकोन तात्पुरता दिलासा देणारा असला तरी तो जीवनाच्या व्यापक सत्यापासून दूर नेतो. या संकटांना केवळ चूक आणि शिक्षा या मर्यादित चौकटीतून बाहेर काढून आपण जर त्यांना आत्मिक प्रगतीची संधी म्हणून पाहिले तर जीवनाचा अर्थ पूर्णपणे बदलून जाईल. आपण म्हणतो, माझ्या हातून काय चूक झाली? आध्यात्मिक दृष्टीने पाहिल्यास आपली सर्वात मोठी चूक ही कृतीत नसते, तर ती आपल्या जाणीवेत असते. आपण स्वतःला एक शरीर आणि मर्यादित मन मानतो. आपल्यातील अविनाशी आत्म्याचा आपल्याला विसर पडतो. ही आपली मुख्य चूक आहे. आपण हे विसरतो की आपण त्या परमशक्तीचा, त्या ईश्वरी चेतनेचा एक अंश आहोत. आपण स्वतःच्या सामर्थ्यावर, आपल्यातील दिव्यत्वावर विश्वास ठेवणे थांबवतो आणि बाह्य जगाकडून अपेक्षा ठेवू लागतो. जेव्हा आपण स्वतःच्या आतल्या प्रकाशावर विश्वास ठेवणे थांबवतो, तेव्हा जीवनातील छोटीशी अडचणही आपल्याला संकट वाटू लागते. त्यावेळी आपल्यातील श्रद्धेची ज्योत मंदावलेली असते. कर्म आणि नियतीची गुंतागुंत.
कर्मसिद्धांतावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे, पण तो भीतीवर नव्हे, तर ज्ञानावर आधारित असावा. अनेक लोक संकटांना मागील जन्मीचे किंवा याच जन्माचे वाईट कर्म म्हणून स्वीकारतात आणि हताश होतात. मात्र कर्म म्हणजे केवळ शिक्षा नाही, तर ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण टाकलेले प्रत्येक बीज हे त्याचे फळ देणारच. परंतु याच कर्म प्रक्रियेत एक अद्भुत गोष्ट दडलेली आहे, ती म्हणजे वर्तमान कृतीचे स्वातंत्र्य. नियती आपल्याला एक विशिष्ट संधी देते, ती म्हणजे कर्म करण्याचं. जे तुम्ही नवीन म्हणजेच वर्तमानात जे कर्म कराल, तेच तुमचा मागील भूतकाळही सुधारते आणि येणारं भविष्यही. म्हणजेच वर्तमानात समजा भक्ती केलात, चांगलं कर्म केलात, तर तुमची वाईट कर्मे सौम्य होतात. कधीकधी भगवंताच्या कृपेने ती नष्ट देखील होतात आणि आपोआप चांगले दिवस यायला लागतात. संकटांच्या वेळी आपण हताश होऊन देवाला दोष देतो की शांतपणे, श्रद्धेने त्या परिस्थितीचा स्वीकार करून त्यातून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. हाच श्रद्धापूर्वक स्वीकार आपल्या संकटांची तीव्रता कमी करतो. संत सांगतात की काही संकटे आपल्या कर्मामुळे येतात, पण काही संकटे केवळ आपल्याला घडवण्यासाठी येतात. जसं सोनं आगीत तापून अधिक शुद्ध होतं, तसंच आत्म्याला अधिक तेजस्वी बनवण्यासाठी ही आव्हाने आवश्यक असतात. या संकटांमधून देव आपल्याला सांगतो आहे की तू या संकटांपेक्षा खूप मोठा आहेस. तू स्वतःला ओळख, तुझ्यातील सामर्थ्य ओळख. विश्वास, विनम्रता आणि दृष्टिकोन. संकटे येण्याचे दुसरे एक महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या जीवनातील अहंकार. जेव्हा आपल्याला वाटतं की मी स्वतःच्या बळावर सर्व काही करू शकतो, तेव्हा परमेश्वरावरील आपला विश्वास कमी होतो. मीपणा वाढला की ईश्वर दूर जातो. संकटेही आपल्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वास नष्ट करण्यासाठी येतात. ती आपल्याला विनम्रता शिकवतात. संकटात सापडलेला माणूसच देवा रे देवा म्हणतो. जेव्हा मनुष्य पूर्णपणे हतबल होतो, तेव्हा तो परमशक्तीला शरण येतो. ही शरणागती, ही विनम्रताच आपल्या जीवनातील संकटांना एका आध्यात्मिक वळणाकडे नेते. यावेळी मनात हा विचार आणा, हे संकट माझ्यावर आले आहे म्हणजे ते पेलण्याची शक्ती माझ्यामध्ये निश्चितच आहे.
ईश्वराने माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवूनच हे आव्हान माझ्यासमोर ठेवले आहे. या श्रद्धेमुळे संकटांचे स्वरूप बदलते. ती शिक्षा न राहता एक परीक्षा बनते. ईश्वरी नियोजनावर दृढ विश्वास. या जीवनातील सर्वात मोठा दिलासा म्हणजे आपले जीवन केवळ आपल्या चुकांवर किंवा बुद्धीवर आधारित नाही, तर ते एका सुनियोजित ईश्वरी व्यवस्थेचा भाग आहे. संकटांच्या वेळी अनेकजण देवाला दोष देतात. मी इतकी पूजा अर्चा करतो, तरी माझ्यासोबतच असं का होतं? इथेच अटूट श्रद्धेची गरज आहे. या विश्वासाला दृढ करा की जे काही घडत आहे ते माझ्या कल्याणासाठीच घडत आहे. आपल्याला वर्तमान काळात संकटामागचे खरे कारण दिसत नाही, कारण आपली दृष्टी मर्यादित आहे. परंतु एकदा का ती परिस्थिती किंवा तो काळ लोटला की आपल्याला जाणवतं की जे झालं ते माझ्या हिताचंच होतं. संकटातून बाहेर पडण्याचा आध्यात्मिक मार्ग. संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला आपले भीतीचे केंद्र बदलावे लागेल. आपले लक्ष चूक आणि शिक्षा यावरून हटवून शक्ती आणि ज्ञान यावर केंद्रित करा. मी नव्हे तू. आपल्या कृतीचा कर्ता स्वतःला मानण्याऐवजी मी निमित्त मात्र आहे, तूच सर्व काही करत आहेस, हा भाव अंगीकारा. हे कर्मफल त्यागाचे उत्तम उदाहरण आहे. याने मनावरचे ओझे हलके होते. माफी आणि स्वीकार. ज्यांच्यामुळे आपल्याला दुःख झाले त्यांना मनाने क्षमा करा. तसेच स्वतःच्या चुकांचा स्वीकार करून त्यातून शिकण्याची तयारी ठेवा. नामस्मरण आणि ध्यान. जेव्हा मन पूर्णपणे गोंधळून जाते तेव्हा आपले लक्ष परमेश्वराच्या नामावर आणि ध्यानावर केंद्रित करा. नामस्मरणाची शक्ती आपल्यातील आत्मशक्ती जागृत करते आणि भीतीला दूर पळवते. माझी नाव परमेश्वराच्या हाती आहे या दृढ विश्वासाने जगल्यास कोणतंही संकट आपल्याला हलवू आणि हरवू शकत नाही. अंतिम दृष्टिकोन. आपल्या हातून चूक होते म्हणून संकटं येतात हे अर्धसत्य आहे. पूर्ण सत्य हे आहे की संकटं येतात कारण आपण आपल्यातील देवत्व, आपले अलौकिक सामर्थ्य आणि आपल्यावर असलेली ईश्वरी कृपा याचा विसर पडलेला असतो. ही संकटे म्हणजे शिक्षा नव्हेत, तर आपल्या आतील सामर्थ्याची जाणीव करून देणारे ईश्वराने पाठवलेले जागृत संदेश आहेत. तुम्ही संकटांना कोणत्या नजरेने पाहता यावरच तुमचे पुढील जीवन अवलंबून आहे.
त्यांना शत्रू मानल्यास भीती वाढेल, पण त्यांना गुरु मानल्यास तुमच्या जीवनात अटूट श्रद्धा आणि चिरंतन शांती नांदेल. ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तो केवळ आपल्यासाठी चांगलेच घडवतो. आजचे दुःख हे उद्याच्या मोठ्या आनंदाची तयारी असू शकते. या सकारात्मक दृष्टिकोनाने जगा आणि मग बघा, कोणतीही चूक तुमच्या आत्मविश्वासाला तडा देऊ शकणार नाही. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.